News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
थरारक कारवाई, 1.5 लाखांची लाच घेताना एसीबीचा सापळा. एसीबीचा मोठा सापळा, दोन आरोपी थेट जाळ्यात. अहिल्यानगरात मोठी लाचखोरीची कारवाई. नाशिक लाचलुचपत विभागाने सहाय्यक फौजदार राजेंद्र प्रभाकर गर्गे आणि खाजगी इसम अशोक रामचंद्र गायकवाड यांना रंगेहात पकडलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गांजाच्या प्रकरणात आरोपी न करता साक्षीदार करण्यासाठी तक्रारदाराकडून थेट 5 लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. मात्र तडजोडीअंती 1.5 लाख रुपये ठरले. 21 ऑगस्ट रोजी सापळा रचून तक्रारदाराने ठरलेली रक्कम दिल्यानंतर गायकवाड यांनी पैसे स्वीकारले आणि त्याच क्षणी एसीबी पथकाने कारवाई केली. या संपूर्ण घडामोडीत राजेंद्र गर्गे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.